Hold me close till I get.
नमस्कार मित्रांनो, मी Shubham Paste, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही दादाकडे होतो आणि आज टर्फला आलो आहे खेळायला. तर 10 ते 1 टायमिंग घेतला 3 तासाचा आणि आम्ही सगळे आता इथे खेळायला थांबलो आहे.
हर एक टीम का 4 मैच है, बराबर है. लास्ट में जो पॉइंट्स है उस पर डिसाइड होगा कौन फाइनल जा रहा है. अगर तीनों का 2-2 हुआ तो उसको भी डिक्लेयर किया है
तो मुंबई इंडियन्सचा फॅन आहे.
मिलेगा और 2 में मैच मिलेंगे 2-2 ओवर.
हे आपल्या टीममध्ये नाहीत काय? ह्यांना नियम बियम काय माहिती नाहीत काय?
हाँ, पहला मैच ऋषि और मेरे.
ए ए आता बंद, 5 मिनिटासाठी बंद, फक्त टीम.
तर सगळे नियम वगैरे सांगत होते आणि नियम सगळ्यांना समजलेत आणि आता मॅच चालू होईल. बघूया, 3 टीम आहेत. बोल ना,
टीम अक्षय.
बोल. अक्षय. मी कोणाच्यात आहे मलाच नाही माहित आहे. आयला आम्ही बाहेर, आमची तिसरी टीम आहे आणि आम्ही बाहेर. हा, आमची नंतर मॅच आहे. म्हणजे टोटल 3 टीम आहेत आणि कारण का प्लेअर खूप आहेत आणि टुर्नामेंट आहे आज. ए तू पण बाहेर आहेस, तू खेळ. हा, म्हणजे आमची टीम आहे. मलाच माहित नाहीत की प्लेअर कोण कोण आहेत माझ्यात. चालू झाली आहे आणि तू ये, तू पहिला आहेस काय? तू खेळणार आहेस आता?
आमची मॅच आहे पहिली.
हा, म्हणजे मग आमच्यात कोण आहे? या पहिल्या 2 टीमचा पहिली मॅच आहे, त्यानंतर ही आमची तिसरी टीम आहे. आमची मॅच आहे नंतर. आता ह्यांच्या दोघात जिंकेल त्यांच्यासोबत आपली असेल की हारेल त्याच्यासोबत? हारेल त्याच्यासोबत ना. आणि
फक्त विनर बरोबरच खेळतो.
आणि फायनल आम्हीच मारणार.
Stay tune.
बघूया आता या दोघात कोण आहे. ती प्रथमेश कुडतरकरची टीम आहे आणि ही टीम कोणाची म्हणायची? हा, अक्षय नर. ही अक्षय नरची टीम आहे.
नरांची टीम.
ही नरांची टीम आहे, म्हणजे बॉलिवूड फिल्म इंडस्ट्रीची टीम आहे. पैसा लय वाचलेला दिसतोय.
फिक्सिंग फिक्सिंग काय?
ए होय, बघा बा, पहिलाच फटका आणि पहिलाच बॉल, एकही रन नाही.
नाही ना, काय जायला देणार नाही बोलतो.
फिक्सिंग आहे रे. अरे रे रे रे, वाचला वाचला.
अपेक्षाच नाही. फुटबॉल नाही गोल नाही अडवायचा आहे.
ओ. 3 ball 1 run.
दादा बॉल सोडताना.
4-5 वेळा हातात पडल्यानंतर बॉल हातात आलाय.
बघूया आता काय होत आहे. टीमने एक गडी बाद केलाय अक्षय नरचा. आता बघूया कोण आलाय. कोण आहे रे? दोन भाऊ एकत्र. बघू आता काय करतायत. पहिला एक गडी केलाय, आता बघू.
असं पण अंपायर पण चेंज होतात, एवढा प्रोफेशनलिझम नाही दाखवायचं आपल्याला.
बॉलर आलाय प्रथमेश कुडतरकर. बॉलर हा थर्ड अंपर आहे काय? ए होय, हा हा लेगी आहे.
लेगी लेगी लेगी. हा.
अरे मस्त शॉट, अरे मस्त. दोन भाऊ झोडतायत नुसतं कुडतरकर टीमला. अशा प्रकारे 2 ओव्हर झाल्यात. रन किती झाल्यात माहित नाही. 24 रन झाल्यात आणि 2 ओव्हर एक गडी बाद. आणि आता आलाय सुशांत ना? होय ना? बॉलर कोण? सुशांत ना? नाव सुशांत ना त्याचं? हा सुशांत. बघूया आता पहिला बॉल काय करतोय. आणि जरा कट लागून 1 रन. आशिष बघू काय करतोय. आशिषकडे अजून एक पण बॉल आला नाही.
अशी केसांवरनं फक्त हात फिरवतोय अशी.
<laughs> आ कडक षटकार.
जगेसे हिला ही नाही.
टीमने केले 51.
तर उद्या कमेंट फक्त वाचत राहा.
नराच्या टीमला ते टू इन आहेत,
आ
कमेंट फक्त वाच, कमेंट.
टू इन आहे, टू इन.
कोणाच्या? कोण तुझ्या का भाई?
माझ्या कमेंट.
तू तू काय आज खेळलास माहित आहे? तुम्हाला करायचे 51 रन. बघा आता करा, बघूया कोण पहिला उतरतोय.
आलेत आलेत, शांतीत क्रांती करणारे नर.
कोण? नर नर काका.
नर बॅट शोधतायत की मी जाऊन ओपनिंग करतो आणि मॅच जिंकवतो.
लायडा बोलतो लय रन. लायडा बोलतो लय रन झाले.
बघूया आता प्रथमेश कुडतरकर यांची टीम काय करते.
गेले आहेत आता, शांतीत क्रांती करतायत.
आता कोणता खाली नाही रन दिले,
रन खूपच दिले, म्हणजे फुल डायरेक्ट फुल फोडाफोडी करायला दिले.
30 रन त्याने दिले. असं बोलतोय ब्लॉग मध्ये जरा हे करतोय.
हे हे मुंबई इंडियन्सची जर्सी घालून.
काही सांगू नको हा आशिष, उगाच.
नाही, रोहित शर्मा फॉर्म मध्ये राहतो यार.
रोहित शर्मा खेळला, आता बघूया काय करतायत.
आज विराट कोहली होता पण विराट कोहली आउट झाला यार.
नाही नाही, होणार होणार, ठीक आहे रे.
अरे, मॅचचा काय सीन झाला आपल्या?
तुमच्यासाठी काय 51 काही जास्त नाही आहेत.
बांगलादेश, इंडिया बांगलादेश. अरे काय
काय काय वाटतंय दादा तुम्हाला तुमच्या टीमचा? मला जरा हे सांग, विषय वेगळा.
4 मॅच जिंकणार.
आशिषला तुम्ही पहिला उतरवायला पाहिजे होतं खरं तर. नरांची टीम ही नाही, ही नर नर आता खेळतील, अक्षय नर आता खेळेल. मग ही टीम ती दुसरेच सगळे मुलं माझ्या पण ओळखीचे नाहीत सगळे, त्यामुळे नाव माहीत नाहीत. बघूया आता. सॉरी, अक्षय नर दादाच्या टीममध्ये होता.
बघूया आता 51 रन करायचे आहेत.
नरांची शांतीमध्ये क्रांती चालू आहे एकदम.
नर नुसतं पेलतोय, षटकारवर षटकार.
दाखवतायत आपला जलवा.
बघूया ह्या बॉलला काय करतोय. ओ नाईस शॉट, कडक कडक.
आणि अशा प्रकारे क्रिकेटिंग स्टाईल दाखवतायत, एक रन काढतायत.
म्हणजे स्वतःला रोहित विराट कोहली समजतायत. ओ हे दादाच्या टीमचे 2 विकेट पडलेत आणि आता अवतरलेत सुशांत. सुशांत आणि अक्षय नर, बघू काय करतायत. रन तर जास्त झालेत कारण का 2 नो पडलेत. सिंगल सिंगल घेत आपली टीमची 2 विकेट पडले आहेत, पण टीमची जरा जबाबदारी आहे अक्षय नरवर.
विकेट पण पडले आहेत.
बघू काय करतायत. आणि हा नरांचा बॉल कट मारलाय आणि आमच्या डेंगात.
आणि हा फ्लिक सुंदर, आता उत्कृष्ट असा फ्लिक.
<laughs> अशा प्रकारे कसोटी चालू आहे इथे. वा कडक शॉट. सुशांतचा फॅन आहे मी. सुशांतने तोडलेली दिसते बॅट. 27 रन झालेत, विचार करा, 2 ओव्हर मजबूत. बघू काय करतायत. वा मस्त
कॉमेंट्री येते का रे?
<laughs> कॉमेंट्री चालू केली. नाही नाही, चांगले रन झाले, चांगले रन झाले. बॉल मध्ये 8 पाहिजेत दादाच्या टीमला.
6 बॉल 8.
रन तर आरामात होतील. त्याच्यानंतर आता आम्ही खेळणार आहोत. आमच्यासोबत आता ह्याचे जिंकणार की ह्यांचे हरणार आहे बरोबर? सांग रे, तुला माहित आहे ना नियम?
माहित नाही मला. कोणी खेळवा, कोणी खेळवा, खेळायचंय फक्त आम्हाला.
हा आम्हाला खेळायचं आहे बस. अक्षय नर यांची टीम जिंकलेली आहे आणि आता आम्ही खेळणार आहोत.
आता परत तुम्ही हारायला तयार राहा.
नाही नाही नाही, आम्ही जिंकणार बाबा, आम्ही जिंकणार आहोत.
कॅमेराच पकडून लागा.
आम्ही जिंकणार. माझा रुमाल चालणार बस. ऋषी नरांची टीम, ऋषी कुडतरकरांची टीम जिंकलेली आहे.
सेकंड इनिंग चालू होत आहे. शुभम पण त्या टीममध्ये आहे.
त्यांच्याकडे नाही बॅटिंग, बॅटिंग नाही यांच्याकडे.
ओमकारची दुसरी ओव्हर आहे.
ऍक्च्युली ती फिल्डिंग टीम आहे.
आमची फिल्डिंग झाली आहे आणि आता आमची बॅटिंग आहे. सिद्धेश आणि खाली त्याचं नाव काय मला लक्षात नाही रे, ते दोघं खेळत आहेत. आम्हाला बनवायचे 51 रन आणि पहिला फटका मस्त सिद्धेशचा, एक रन भेटलाय. सेकंड रनसाठी धावत होते. ठीक आहे, चल. टॉस भडकेला, एक बॉल डॉट केला तरी. नो, मस्त रे, छागा छागा कडक. आणि हे आमचे, हे माझी व्हिडिओ करत होता दादा. बघूया काय करतायत. 2 बॉल 7 रन, बघू. Okay okay okay, dot run. मस्त मस्त, अरे आम्ही जिंकलो, एक नंबर बाबा. बाबाने मॅच काढली. विजय आपलाच होणार. हा चला चला.
फालतू बॉलिंग टाकतोय.
आमची फर्स्ट विनिंग संपली, म्हणजे आता आम्ही जिंकलोय आणि आता आमच्यात आणि दादांच्या मॅच चालू होणार. आणि आमची आता फिल्डिंग आहे, आम्ही फिल्डिंग घेतली, आम्ही टॉस जिंकलोय आणि आता दादांची बॅटिंग आहे. बघू किती रन करतायत आणि आम्हाला किती मारायला देत आहेत. शुभम चांगला खेळला, परत मयूर पण चांगला खेळला.
यावेळी ओपनिंगला आहे
मग तुम्ही
तुम्ही दोघांनी जावा, आरामात खेळून घ्या.
<laughs> ओके.
टप्पा द्या थोडा पेस ठेव.
Shubham Paste the vlogger आलेले आहेत बॅटिंगसाठी. आता बघूया काय करतात.
चल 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 चल, एक दे, एक दे, एक दे.
हा प्रथमेश कुडतरकर यांच्या चेहऱ्यावरती, कारण काही दुसरी विनिंग हरली आहेत
तुझ्या 1000 रुपये वसूल केला आम्ही.
आणि आम्ही जिंकलोय दुसरी मॅच पण. आता बघूया आम्ही दोन्ही
सेकंड मॅच.
बघू आता हे काय करतायत.
हा, आमचा अंपत. आता यांच्यात मॅच आहे. ठीक आहे, मस्त. तर टीमला बरोबर बनवायचे आहे 60. किती बनवायचे होते तुम्हाला? 60?
62.
62. आणि अक्षय नर आणि खाली सुशांत दोघं जण खेळत आहेत.
16 रन झाले.
शॉट रे.
रन तर होण्यासारखे मारतायत. कॅप्टन आहे ते टीमचे.
नाही नाही, 16 होता. 11 नंतर एक आहे आपला, 11 नंतर 4.
बघूया.
आणि छोटची देतोय.
गुड शॉट यार.
फक्त
थांब थांब थांब, काय नाही काय नाही, येणार येणार.
3 बॉल 3 मारायचे आहेत आता. अरे रे.
संपले, गेले.
अरे रनआउट कोण जाणार, आपण जाणार.
हे घे, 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 घे.
गुड रनिंग यार, गुड रनिंग.
ओके ओके, गेले. अक्षय नरची टीम बाहेर, म्हणजे हरले आता. बघूया.
नो बॉल येईल, एक्स्ट्रा येणार आहे.
खेळलाच नाही तू. हा, तुझ्या जीवावर हे सगळे होते. तू मारशील या हिशोबावर. आता तू माझ्यासोबत माझ्या विरोधात आहेस. बघू काय करतोय. अरे घे, सबस्क्राईब कर Shubham Paste vlog जा.
आणि ब्लॉक करून टाक. Report direct.
Report काय, तुला काय वाटेल ते कर. चल बघूया तू आता काय करतोयस माझ्या विरोधात. आमची काय आहे, आमची फिल्डिंग आली आहे. आमचे फिल्डर गेले आधीच. काय तुझं एक आलाय वाटतं.
व्हिडिओ मध्ये माझे चालू. एकच आला ऍक्च्युली.
ओपनिंगला पाहिजे.
ओपनिंग आशिष आहे.
आशिषला तुम्ही अजून एकदा पण उतरवला नाही.
सरप्राईज आहे, सरप्राईज आहे.
आम्हाला रन किती, आमचे किती आले तरी? 40 किती झाले रे? आम्हाला करायचे आहेत 48 करायचे.
48.
आणि शुभम आणि मयूर खेळतोय. बघूया की जिंकतो काय.
अशा प्रकारे व्हाईट बॉल.
अशा प्रकारे व्हाईट बॉल.
बॉलर
मस्त शुभम.
बॉल नाही म्हणजे ऑर्करच टाकतो. नाही करायचं, ऑर्कर टाकतो. हो ना, आपण ऑर्करच आहे.
अभी देखते हैं क्या होता है.
कोण बाकी अजून यांच्यात? अरे मेन बॅट्समन बाकी शुभम बासले. हिटर हा हिटर क्लासेन, शुभम क्लासेन, शुभम क्लासेन बाकी अजून आपल्याकडे.
डेंजर लिहा ना. अरे तो पण आहे बाजूने कुठे गेला तो?
शुभम आउट झाला ना यार.
तोष तोष.
तोष तोष भाई आहे ना आपला, तोष भाई आहे.
माइंडसेट मध्ये हॅट्रिक आता हॅट्रिक बॉल. दोन विकेट गेले पहिल्या कॅचला.
बघूया यार, विकेट पाठोपाठ पडल्या. शुभम गेला, मयूर गेला.
जोरात टाकतो.
देखते क्या होता है.
हा ए बाबा.
वाचता वाचता वाचलाय.
मार मार मार.
मस्त शॉट आहे, फिल्डिंग पण मस्त आहे. आम्ही ही आत्ताची मॅच हरलोय आणि आता आमची आणि दादाची मॅच.
पहिला अपविजय.
अपविजय झालेला आहे आमचा. बघू आता. चला, आमची आली आहे बॉलिंग. आम्ही प्रत्येक वेळी टॉस जिंकतोय आणि बॉलिंगच येतोय आमची.
मोठा प्रश्न आहे का?
का बरोबर मिळाला मयूर आणि तुम्ही आउट, तू तू आउट झालास म्हणून, नाहीतर बरोबर मॅच होती. ते नाही येडेगिरी केली आहे.
सहावी मॅच सुरू आहे आणि आता जर बॅटिंगवाली टीम जिंकली तर सुपर ओव्हर होणार आहेत. सो आता बघूयात. आशिष आशिष सुद्धा नॉन स्ट्राईकला आहे. आशिष स्ट्राईकला आलेला आहे. पुन्हा एकदा दुसरी ओव्हर आणि आशिष एकदा स्ट्राईकला. आशिषचा पुन्हा एकदा षटकार. षटकार मारलेला आहे आशिषने. पुन्हा एकदा षटकार, पुन्हा एकदा षटकार. आशिष अशी ताबडतोब बल्लेबाजी करताना.
पाटील.
वाचला.
वाचला ओमकारचा लक सोबत आहे भेंचोद एकदम.
अपोनंट 19 पाहिजे, 19. दोन भाऊ विरुद्ध इथे पाटील आणि रोहित शर्मा. आता बघू पाटील काय करतायत. रोहित शर्मा आपला पहिला चेंडू टाकताना इथे आणि पाटीलने हलवलेला. हा पाटील हगलेला आहे ते पद्धतशीर. हा इथे पहिला बॉल हगलेला पाटील, दुसरा बॉल टाकणारा रोहित शर्मा साक्षात. हा इथे एक रन, एक रन, एक रन, एक run. No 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 no. विरुद्ध असलेले भाव आउट झालेला पाटील उदास होऊन येत आहे ते पाटील.
चालू आहे सेमीफायनल आणि आम्ही गेलोय फायनलला. आम्ही फायनलला म्हणजे चिठ्ठी उडवून फायनलला गेलोय आम्ही. हे आमचे सगळे प्लेअर बसलेत. काय माझ्या छातीत दुखते आता हसून हसून. बघूया दादानी येतात फायनलला की हे बॅटिंग करतात हे येत आहेत. नाच नाच. हे ह्यांना होतील काय 45? आ नाही नाही खेळणार मी. मी वन डाऊनला म्हणजे फर्स्टला तरी उतरणार. यांना 45 रन करायचे आहेत 2 ओव्हरमध्ये. ए आशिषला पाठवा रे. गेलो आम्ही आता फायनल मारणार. हा मी आहे.
नाही नाही, सरळ हे रिक्षा नाही जाईल, रिक्षा पण आहेत ना.
मिनी दादा निघायचं प्लॅनिंग करतोय. तर आम्ही गेलोय फायनलला. फायनल म्हणजे आम्ही फायनलला आहोत. आमची फायनल चालू झाली आहे. तर आम्ही फायनल मारणार.
डोक्याने खेळलं तरच मॅच आहे, नाहीतर नाही. दोन मॅच तुम्ही हरलेला स्टार्टिंगला, आता तुम्ही फायनल खेळताय.
नाही तर नाही.
तुम्हाला तेच बोललेलो, होप सोडू नका, होप वरती दुनिया कायम आहे.
शेवटची बाजी आहे, शेवटची. तरी आपण सी you after match.
जिंकणार विजय हा
अपयश ही यशाची पहिली पायरी. विजय तुमचा आहे, माझ्या असताना विजय तुमचा कसा?
पण विजय हा तांबेच्या
शुभम तगडा खेळतो एकदम षटकार.
कॅन्सल केला, मारतोय बाबा.
ठीक आहे.
ही टी शर्ट आहे 20 रुपये. अजून तर 200 रुपये तरी कव्हर होतील माझे. ए, येतोय ना, आलो.
हा हा, काय एवढा करतो? आलं घेणार. ही फायनल मॅच आहे आणि आमची बॅटिंग आहे. म्हणजे आम्हाला किती रन करायचे आहेत?
हे का
मस्त मस्त.
चालेल शुभम. अजून
काउंटर कमी होतो शाबास, काउंटर कमी होतोय.
आमचा बॉल आहे, आमचा काउंटर कमी करा.
काउंटर कमी होतोय आमचा.
ए 50ची मदत, 50ची मदत,
50ची मदत.
50 50ची मदत.
आंधळ्यांना मदत करा.
यार मस्त बघ भाई, 60 100 तरी करा तुम्ही.
ओमकार प्लीज साईडला.
हे आमच्यावर लोड कमी, 60 100 करा. हे बँकेत तू कामाला झाले 40 रुपये भरतो.
काय किती करत आहे?
12 बॉल 12.
लास्ट आहे.
12 बॉल 12 12 होत आहेत.
हे ओंकार राहतो.
इव तू काय
सक्सेस आमचा होता.
काउंटर का 10% देने की खुशी है. ओंकार
इतनी खुशी ए.
आबा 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 मध्ये उभा. हे काय रे, बॉल पकडतो मध्ये.
याची ओव्हर संपली की
संपले की कोण नाही ओव्हर त्यांच्याकडे.
हो हो ऋषी.
नाही, तिची ओव्हरच नाही.
शुभम षटकार.
बॉलर नाही लास्ट हा बाकी आहे, एक ओव्हर बाकी आहे,
हा
याची बॉल बाकी आहे.
ठीक आहे रे, जाऊ दे, एक ओव्हर आहे. मला पूर्ण व्हिडिओ बनवावी लागेल आता.
तुम्ही ना आम्ही जिंकणार, आम्हाला माहिती आहे, आम्ही बाहेर गेलोय, आम्ही मनातून जिंकलो.
लास्ट ओव्हर फायनल मॅच आणि रन पाहिजेत 6 बॉल 8 रन.
आम्ही
ओ लास्ट ओव्हर मस्त.
टॉसला माहित नाही किती पैसे होणार.
टॉस
त्याच्याकडून 4,500 डिवाइड करा,
लगेच.
तेवढं करा विषय. टॉसला माहित नाही किती पैसे भरायचे, तर 4.5 इंटू 24 करा. आपल्या टीमला घेऊन येतो.
एक गेम किरवत लास्ट ओव्हर आहे. ए थांबा गप्पा आता.
ओमकार ओमकार ओमकार
नाही मला नाही, मी नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. काय अंपायर आहे?
एक रन झाला. 7 पाहिजेत, 4 बॉल 7 पाहिजेत. अरे, काढ! हे का पिसळत आहे? 100. ए जिंकलो. नाही तर मोबाईल जातील आणि बमटा 150 150.
100 रुपये येणार मग.
100 100 रुपये काय भेटणार नाही काय? हे आम्ही जिंकलोय. चला चला घरी चला आता.
60 रुपये करायचे माझ्या टीमने सांगितलंय. 60 रुपये.
260.
गुगल पे मार. माझ्यावरचे पण देऊन टाक. माझे 60 रुपये द्यायचे, देऊन टाक.
60 रुपये जिंकलो आम्ही. चला आता घरी. फटाके पण वाजतात आम्ही जिंकल्याबद्दल.
हा बोलतो मग आमचे 50 रुपये भराय का?
ए हड का आम्ही का भरू? हा स्वतःच्या मेहनतीने आम्ही जिंकलोय, तुम्ही जिंका.
आम्ही बॅटिंग
इकडे काहीतरी मोठा डिस्कशन चालू आहे. हो पैसे काढतायत. ए खेळून झाल्यावर पार्टी पार्टी कोण द्यायला आणलाय? आपला काय विषय नाही, आपला काय विषय नाही याच्यात.
30 मध्ये 70 मध्ये पाहिजे होता.
पार्टी कोण देतोय?
जिमला आता हा सॅटर्डेला खेळायला.
पार्टी कोण देणार? स्पून देईल, तुम्ही चालू करा. आज पार्टी दादाकडून. हा चला मी टाइमपास म्हणून काम झाला, मी निघतो बोल ना. ऋषीचं काय करतोस? पार्टी झालं ना, चला. हे झालं ना, हे आता काय? ए झालं ना, चला आता.
ऋषी काका एवढा
खुशी आहे का दिलदार आहे? खूप दिलदार आहे. कधीच नाही.
आता तुम्ही निघू शकतात. झाली मॅच पण संपली, पैसे पण भरले.
ए आम्ही, तुम्ही निघा, आम्ही निघतोय आहे.
आनंद झालाय. 60 रुपये फक्त भरले, 60 रुपये.
आणि खाल्लंय किती
त्याच्यापेक्षा जास्त
All we'll ever trust, yeah. No, I don't wanna waste what's